बदलत्या जीवनशैलीमुळे नागरिकांचं मानसिक आरोग्य ढासळत असून नैराश्यामध्ये वाढ होते. त्यामुळे आरोग्य क्षेत्रामधील तज्ज्ञ आणि कुशल परिचारिकांची आवश्यकता निर्माण होते. त्यामुळे ठाण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये MSc nursing in mental health हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. हा अभ्यासक्रम सुरू करण्यास राज्य सरकारनं मान्यता दिली असून आवश्यक ती परवानगी आणि मनुष्यबळाची भरती केल्यानंतर पुढील वर्षापासून हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. बदलती जीवनशैली, कामाचा ताण, कामामध्ये किंवा परीक्षेमध्ये अपयश, घरातील कुरबुरी यासारख्या अनेक बाबींमुळे नागरिकांमध्ये तणावाचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे अनेक जण नैराश्यग्रस्त होत आहेत. ठाणे मनोरुग्णालयामध्ये रुग्णांच्या संख्येत वाढ होत असल्यानं डॉक्टर, परिचारिका आणि समुपदेशक यांची आवश्यकता वाढते. राज्यामध्ये मानसिक आरोग्यासंदर्भातील परिचारिकांचे ना प्रशिक्षण देणाऱ्या संस्था नाहीत. त्यामुळे परिचारिकांना बंगळुरूमध्ये प्रशिक्षणासाठी जावं लागत होतं. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रादेशिक मनोरुग्णालयातील शिक्षण संस्था सक्षम करण्याबाबत आरोग्य विभागाला पत्र लिहिलं होतं. त्यानुसार राज्य सरकारनं 3 वर्षापूर्वी ठाणे मनोरुग्णालयामध्ये डिप्लोमा इन मेंटल हेल्थ हा परिचारिका अभ्यासक्रम सुरू केल्यानंतर आता पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये मानसिक आरोग्य परिचारिका अभ्यासक्रम शिकवणारी महाविद्यालयं फार कमी असल्यानं परिचारिकांची संख्याही फारच कमी आहे. त्यामुळे मानसिक आरोग्य परिचारिकांसाठी 3 वर्षापूर्वी पुणे आणि ठाण्यात 20 जागांचा पदविका अभ्यासक्रम सुरू केला होता. त्याला यश आल्यानंतर पदव्युत्तर परिचारिका अभ्यासक्रम सुरू करण्याबाबतचा प्रस्ताव आरोग्य विभागाकडे सादर केला होता. त्यानुसार 10 जागांसाठी मान्यता मिळाली आहे. पदव्युत्तर अभ्यासक्रमामुळे मानसिक आरोग्यामधील तज्ज्ञ परिचारिका मिळाल्यानं नागरिकांच्या आरोग्य समस्या दूर करण्यास मदत होणार आहे. यामुळे जनजागृती होईल आणि नागरिकांमधील गैरसमज दूर होण्यास मदत होईल, अशी माहिती ठाणे मनोरुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर नेताजी मुळीक यांनी दिली.